नमस्कार, मधुषाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर कधी कधी काय होतं, आपल्याला भाजी आणण्यासाठी मार्केटमध्ये जायचा कंटाळा येतो आणि घरामध्ये भाजीलासुद्धा काहीच नसतं. तर अशावेळी प्रत्येक गृहिणीला पडणारा प्रश्न म्हणजे आज भाजीला काय करू? तर हाच तुमच्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर आज आपण एकदम मस्त आणि चमचमीत असा सोलापुरी डाळ कांदा कसा बनवायचा ते बघतोय. तर कढईमध्ये एक तीन ते चार चमचे तेल घेऊन त्याला मस्त अशी जिरं मोहरीची खमंग फोडणी करून घ्यायची. तर कोणताही पदार्थ बनवताना त्याला छान अशी फोडणी दिली की तरच त्या पदार्थाची चव चवसुद्धा छान लागते. तर जिरं मोहरीची फोडणी दिल्यानंतर मस्त असा त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन मोठे मोठे कांदे एकदम बारीक चिरून घ्यायचे आणि कांदा छान असा तेलावरती भाजून घ्यायचा आहे. आता डाळ कांदा बनवतोय म्हटल्यानंतर कांद्याला इथं कंजूशी करायची नाही, कांदा थोडासा जास्त प्रमाणामध्ये वापरायचा. तर कांदा मस्त असा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता इथं मी ठेचलेलं लसूण घालायचं फोडणीमध्ये विसरले, तुम्ही सुरुवातीला घाला म्हणजे त्याने सुद्धा चव छान येईल. तर मी इथं आता लसूण छान असा परतून घेते आणि लसूण तेलामध्ये परतल्यानंतर त्याचा कच्चेपणा निघून जातो आणि त्याचा जो सुवास आहे तो सुद्धा फोडणीमध्ये खमंग लागतो. आता कांदासुद्धा छान असा लालसर कलरवरती परतून झालेला आहे. फार असा अतिशय पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजायची गरज नाही आहे, अगदी थोडासा कच्चा असला तरीसुद्धा चालेल. कांदा छान असा भाजून झाला आहे. आता यामध्ये जे काही मसाले आहेत सुके तर ते मसाले आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. आता जो सोलापुरी डाळ कांदा आपण बनवतोय त्याच्यामध्ये फक्त बेसिक मसाले असतात, बाकी इतर कोणतेही एक्स्ट्राचे मसाले आपण यामध्ये ॲड करत नाहीये. एक दोन हिरव्या मिरच्या मी ते बारीक कट करून घातल्यात, पाव चमचा हळद घातली आणि दोन ते अडीच चमचे हा सोलापुरी काळा मसाला आहे. आमच्याकडे याला येसूर म्हणतात, कारण जो सोलापुरी जे पदार्थ आहेत किंवा जो सोलापुरी डाळ कांदा आपण बनवतो तर त्याच्यामध्ये याच सोलापुरी काळा मसाला वापरला जातो, त्यानेच त्या पदार्थाला चवसुद्धा छान येते. जर तुमच्याकडे तो मसाला नसेल, तुमचा कोणताही साठवणीतला मसाला तुम्ही त्यामध्ये घालू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि परत हा कांदा छान असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता कांदा छान असा परतून झाला आहे, मसालेसुद्धा त्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेत. तर एक अर्धा तास भिजवून घेतलेली एक कपभर डाळ, एक कपभर तुरीची डाळ याच्यामध्ये घालून घ्यायची. डाळ सुरुवातीला थोडीशी भिजवून घ्यायची म्हणजे ती शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तुमच्याकडे जर तुरीची डाळ नसेल तर याऐवजी तुम्ही हरभरा डाळसुद्धा वापरू शकता. हरभरा डाळीचा सुद्धा डाळ कांदा खूप छान होतो. आणि आता याच्यामध्ये डाळ शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे आपल्याला. आता डाळ शिजवत असताना फार अशी एकदम बारीक किंवा मऊसूत शिजली पाहिजे असं नाही आहे. डाळ थोडीशी कच्ची असायला हवी, तेव्हाच त्या डाळ कांद्याला चव येते, कारण खाताना त्याचे जे क्रंच असतात ते दाताखाली आले पाहिजेत. एकदम जर तुम्ही मऊसूत शिजवली तर त्या डाळ कांदी डाळ कांद्यामधील डाळीला अजिबात चव राहत नाही. त्यामुळे थोडीशी कच्ची अर्धवट अशी डाळ आपल्याला इथं शिजवून घ्यायची आहे. एक दहा ते पंधरा मिनिट एकदम बारीक गॅसवरती डाळ छान अशी शिजवून घेतली. आता याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी आहे, तोपर्यंत मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड करते.
तुम्ही असंच थोडासा लपलपीत ठेवू शकता किंवा तुम्हाला जर याची थोडीशी ग्रेव्ही पाहिजे असेल किंवा रस्सा पाहिजे असेल तर तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता किंवा तुम्हाला जर प्रवासामध्ये वगैरे न्यायचे तर एकदम सुकी भाजी तुम्ही याची बनवू शकता. प्रवासात नेण्यासाठी सुद्धा खूप छान आहे ही रेसिपी आणि कोणत्याही प्रकारच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊन बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. वरून खूप सारी अशी फ्रेश हिरवीगार कोथिंबीर घातली आणि एकदम मस्त चमचमीत आणि झणझणीत आपला असा सोलापुरी डाळ कांदासुद्धा बनवून तयार झाला आहे. तर तो मस्त असा भाकरीसोबत खावा, अप्रतिम चव लागते आणि तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. मग काय, रेसिपी बघून तुटलं ना सोंडा तोंडाला पाणी. रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनललासुद्धा पटकन सबस्क्राईब करा. चला भेटूया लवकरच अजून एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.